अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र आणि या गुरूचरित्राचा गणपती नेमका कसा आहे तर याचं श्रवण आपण या ठिकाणी करत आहोत. Dattaguj Wahiny YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण श्रवण करत आहात गुरूचरित्राचा गणपती अध्याय क्रमांक पहिला आणि ओवी आज आपण जी पाहणार आहोत तर ती ओवी म्हणजे सातव्या क्रमांकाची ओवी आहे. तर या सातव्या क्रमांकाच्या ओवीमध्ये गणरायांचं वर्णन आलेलं आहे. तर वर्णन असे: वेदशास्त्रे पुराणे तुझेची असेल बोलणे, ब्रह्मादिकिया कारणे स्तविला असे सुरवरी. मोठं किती व्हायचं? मागच्या ओवीमध्ये आपण पाहिलं, स्वतःला मोठं करा, जग तुमच्या पुढे झुकेल, जग तुमच्या पुढे झुकेल. स्वतःला मोठं करा. किती मोठं करा? दुनिया झुकती है मगर झुकाने वाला चाहिए, असं आम्ही लहानपणी ऐकायचो. ज्ञानी व्हा आणि ज्ञानी तुम्ही व्हाल त्यावेळेस तुम्हाला मान समाजात भेटेल, या जगात तुम्हाला, विश्वात तुम्हाला मान मिळेल. पण ज्ञानी व्हा. गणराय ते सांगतात, किती ज्ञानी व्हा, किती मोठे व्हा, किती व्हा, ते लिमिट असते की नाही? कसे व्हा, त्याचं काही तंत्र असतं की नाही? गुरुचरित्रकार सांगतात, ऐका बरं का. वेदशास्त्रे पुराणे तुझेची असेल बोलणे, ब्रह्मादिकी या कारणे स्तविलासे सुरवरी. जगाची निर्मिती करणारा देव विरंची ब्रह्मदेवाला म्हणतात. जगाची निर्मिती तिथून झाली. कशी झाली? भगवान श्री नारायणांनी वेद दिले. भगवान श्री हरींनी वेद दिले ब्रह्मदेवाकडे. म्हटले, चार वेद घ्या ब्रह्मदेवा, सृष्टीची निर्मिती चालू करा. सृष्टीचं सृजन चालू झालं. परंतु वेद कसे तयार झाले, शास्त्र कसे तयार झाले? 6 शास्त्र आहेत, 18 पुराणं आहेत आणि 4 वेद आहेत आपल्याकडे. आणि हे निर्माण कसे झाले? यांनी सुद्धा कोणाला तरी वंदन केलंच असेल ना हो, कोणीतरी त्यांचं आराध्य असेल ना, कोणीतरी ज्ञानी असेल ना त्या काळी, की एवढं सगळं वदवून घेणं सोप्या गोष्टी नाहीत ना हो. या गुरुचरित्रकार असेल ना कोणीतरी. गणपतीराय मोठे कसे पहा बरं का. वेदशास्त्रे पुराणे तुझेच असेल असेल.
निश्चित नाही, परंतु असेल असं वाटतं, कारण ते इतके महान होऊ शकत नाही. आणि एवढं महान निर्माण करायचं एवढी पात्रता योग्य असली पाहिजे ना. वेद निर्माण करायचे, शास्त्र निर्माण करायचे, पुराण निर्माण करायचे, हा काय तोंडचा खेळ आहे? एखाद्या कवितेचं जर पुस्तक आम्ही लिहिलं तर त्या कवीला एवढा मान मिळतो, मग त्याला पद्मश्री काय भारतरत्नापर्यंत जातात काही काही. एक पुस्तक लिहिलं फक्त कवितेचं म्हणून, अशी प्रतिभा नाहीच, इथपर्यंत जातात. इतकी मोठमोठे पुरस्कार त्यांना मिळतात का? कविता लिहिली त्याने. साध्या कविता असतात काही काही, परंतु मान मिळतो त्यांना, त्यांचा तो नशिबाचा भाग असतो किंवा ओळखीचा भाग असतो, त्या गोष्टी सोडून द्या. पण या ठिकाणी वेद लिहायचे म्हणजे जगाची निर्मिती तिथून आहे. वेद नाही कळत मग शास्त्र लिहायचे, उपनिषद सोप्या भाषेत कळवा म्हणून, नाही कळालं सहा शास्त्र, त्याच्यावर पुराण लिहायचे अधिक सोपं कळवा म्हणून. पण हे करत असताना कोणाची तर कृपा लागेल ना हो. Dattaguj Wahiny Yogesh दादा दाभाडे तुमच्यासोबत सध्या प्रवचन करतोय, गोष्ट ठीक आहे, का करतोय, कशामुळे करतोय, ज्ञान कुठून आहे? प्रश्न कसा आहे, ज्ञान कुठून आहे, कसा करतोय? ज्ञानाचा कुठून तरी झरा पाझरत असेल ना महाराज. माझ्यावरून उदाहरण तुम्हाला देतो, कुठून तरी पाझरत असेल ना, कुठून तरी ज्ञान येत असेल ना या डोक्यामध्ये. काही काहींचं वरचं का मजलाच रिकामा असतो, काय करावं त्याला? कुठून तरी ज्ञान येत असेल ना, कुणाची तरी कृपा असेल ना, वरदहस्त असेल ना मस्तकावरती. का घडतं या गोष्टी? सहज घडतात असं वाटतं तुम्हाला? असेल बोलणे, गुरुचरित्रकार तेच म्हणतायत. आम्हाला हे असं वाटतंय, वेद लिहिणं किंवा वेद असणं, लिहिणं म्हणण्यापेक्षा असणं किंवा शास्त्र असणं किंवा पुराण असणं, हे सर्व काही गणराया तुझंच बोलणं आहे असं आम्हाला वाटतं. कशामुळे असं वाटतं? की ज्यांनी जगाची निर्मिती केली ते ब्रह्मदेव आणि सुरवर म्हणजे मग इंद्र वगैरे हे काही छोटे मोठे जे काही देवी देवता असतील ते मग सगळे चाले त्याच्यामध्ये.
पण ब्रह्मदेवासारखे मोठमोठाले देव, ब्रह्मादिकी, ब्रह्म आणि आदिकी म्हणजे आदी ब्रह्मासारखे, ब्रह्मदेव सगळ्यात महान आहेत, त्यांनी जगाची निर्मिती केली, त्यांच्यासारखे महान असणारे, ध्यानात घ्या बरं का, गुरुचरित्राची भाषा लवकर डोक्यात बसत नाही, माझी मराठी तुम्हाला किती कळते मला काही माहीत नाही, परंतु ब्रह्मासारखी आदी अजून काही जे काही दैवत आहेत ते, आणि अजून त्यांना जोडून येणारे काही छोटे मोठी देवी दैवत काय असतील ते, ते सर्व काय करतात, तुझं स्मरण करतात, तुझं स्तवन करतात. कशामुळे करत असतील ते? कारण तुझ्याकडे ज्ञान आहे, तू मोठा आहेस, तू स्वतःला फार मोठं केलंस आणि त्याच्यामुळे इतके मोठे देव निर्विघ्न कार्य पार पडावं म्हणून तुझी सेवा करतात, आराधना करतात. इतकं तू महान आहेस, इतकं तू स्वतःला मोठं बनवलंयस. आणि म्हणून जीवन जगत असताना लहान्यांनी मोठं म्हणणं गोष्टी ठीक असते हो, पण मोठ्यांनी म्हणावं नाही हा फार मोठा आहे, आमच्यापेक्षा मोठा झाला. आजोबांनी म्हणावं नातू मी तर टाळकरी होतो, परंतु माझा नातू प्रवचनकार झाला, माझा नातू कीर्तनकार झाला. आजोबांनी म्हणावं शाबासकीची थाप पाठीवरती थोरा मोठ्यांनी टाकावी. याला म्हणायचं खरं जीवन, याला म्हणायचं जीवनातले मोठेपण, याला म्हणायचं तेजस्विता, याला म्हणायचं देदीप्यमान कीर्ती. आणि गणराय हे शिकवतात की थोरा मोठ्याने सुद्धा गणपतीला मोठं मानलं, सर्वप्रथम पूजा केली, मोठे असूनही नम्रपणे गणपतीचा स्वीकार केला की गणपती महान आहे. यापेक्षा ते देदीप्यमान तेज फाकत असे ते कुठलं असलं पाहिजे गणरायांचं. आणि म्हणून जीवनात सुद्धा तसं वागा. गुरुचरित्राची शिकवण आहे, मोठे व्हा, इतके मोठे व्हा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये की थोडं मोठ्याने सुद्धा म्हटलं पाहिजे खरंच याच्यासारखा हाच, त्याने सुद्धा स्वीकार केला पाहिजे. काही काही लोक तिरस्कार करतात, नम्रपणे स्वीकारलं पाहिजे, हिंमत नाही झाली पाहिजे की तो छोटा आहे असं म्हणण्याची. इतके महान व्हा. गुरुचरित्राची शिकवण समजावून घ्या, नाही कळालं तर पुन्हा ऐका.